एक प्रश्न एक गुण. एका वस्तूची किंमत पंचवीस टक्क्यांनी वाढवली, त्यामुळे खप वीस टक्क्यांनी कमी झाला, तर उत्पन्नावर काय परिणाम होईल? मित्रांनो, अशा पद्धतीचे बऱ्याच एक्झाम्समध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे आणि हा सुद्धा परीक्षेत आलेला प्रश्न आहे. बघा मित्रांनो, एखाद्या वस्तूची आधी किंमत वाढवतो तर किंमत वाढवल्यानंतर काय होते, त्याची विक्री कमी होते. ठीक आहे, म्हणजेच काय झालं, खप कमी झाला. ठीक आहे, तर काहीतरी टक्के दिलेले आहे, जसं वीस टक्क्यांनी कमी झाला, ठीक आहे, विक्री जी आहे त्याची कमी झाली म्हणजेच खप कमी झाला. तर असं गणित कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचं, तर बघा, एका वस्तूची किंमत पंचवीस टक्क्यांनी वाढवली तर तुम्हाला माहिती आहे का किंमत काय मित्रांनो त्या वस्तूची, नाही माहिती आहे आपल्याला. तर आपण गृहीत काय धरत असतो गणिताच्या भाषेत, एक्स. ठीक आहे, तर ही काय आहे वस्तूची किंमत, एका वस्तूची किंमत. तर ही जी किंमत आहे ही काय झाली, पंचवीस टक्क्यांनी आपण वाढवली, तर ऑलरेडी किती टक्के कन्सिडर करत असतो आपण, शंभर टक्के. आता काय झालं मित्रांनो, पंचवीस टक्क्यांनी वाढवली, पंचवीस टक्के वाढवली म्हणजे काय झालं, बेरीज करावी लागेल या शंभर टक्के अधिक पंचवीस टक्के. तर आता हे काय झाले मित्रांनो, एकशे पंचवीस टक्के. तर आपल्याला काय करावं लागेल, ही जी किंमत आहे स्टार्टिंगची एक्स, याचे काय करावं लागतील, एकशे पंचवीस टक्के. समजलं का मित्रांनो? तर हे वाढवलेल्या किमतीनंतरचं मांडलेलं सूत्र आहे, म्हणजे मांडलेली कंडिशन असं आहे. पहिली कंडिशन आहे पंचवीस टक्क्यांनी वाढवली, त्यामुळे खप वीस टक्क्यांनी कमी झाला. आता त्याचं परत काहीतरी हे झालेलं आहे, त्याच्यावरनं काय झालं, खप झाला कमी, म्हणजे त्याची जी विक्री आहे ती कमी झाली, किती, वीस टक्क्यांनी. तर आता याचा अर्थ काय झाला, हे ऑलरेडी किती होतं मित्रांनो, हे जे असते हे असते आता शंभर टक्के, परत हे किती झाले आता शंभर टक्के, याला म्हणताय मी शंभर टक्के. तर आता वीस टक्क्यांनी कमी झाली तर शंभर टक्के राहणार आहे का आता, शंभर वजा क ऐंशी झाले, सॉरी शंभर वजा वीस, ठीक आहे, एकूण आहे हे शंभर आणि आता हे वीस टक्क्यांनी कमी म्हणजे शंभर मधून आपण वीस वजा केले तर काय उरले मित्रांनो इथे, आता इथे आपले उरले ऐंशी टक्के. ठीक आहे, तर आता ही जी कंडिशन आहे ना, हे गोल जे काढलेलं आहे याचे आपल्याला किती काढायचे मित्रांनो, याचे ऐंशी टक्के. समजलं का मित्रांनो? का बरं ऐंशी काढले, कारण की शंभर नंतर वीस टक्क्यांनी कमी झाली, समजलं का? याच्यात वीस टक्के कमी म्हणजे शंभर वजा वीस ऐंशी, म्हणून याचे ऐंशी टक्के. आता ही झाली मित्रांनो कंडिशन. ह्या फक्त कंडिशनला तुम्हाला सॉल्व्ह करता आला पाहिजे. चेचा अर्थ गुणाकार, परत इथे चेचा अर्थ मित्रांनो गुणाकार, ठीक आहे, पर्सेंटेजचा अर्थ काय झाला मित्रांनो, बघा एक लक्षात घ्या, ठीक आहे, इथे बघा एक गोष्ट समजून सांगतो. इथे ऑप्शन्स बघा, पाच टक्क्यांनी वाढ झाली, पाच टक्क्यांनी घट झाली, दोन पॉईंट पाच टक्क्यांनी वाढ झाली. तर इथे टक्के दिलेले आहे की नाही मित्रांनो, इथे पर्सेंटेजचं चिन्ह, याचा अर्थ हे जे दोन पर्सेंटेजचे चिन्ह आहे ना, हे एक आणि हे दोन, याच्यापैकी एक चिन्ह आपल्याला जसंच्या तसं ठेवावं लागेल, समजलं का? आणि एकाला आपण नाहीसं करू म्हणजे गायब करतो. मी काय करतो, याला जसंच्या तसं ठेवतो चिन्ह, आणि हे जे पर्सेंटेजचे चिन्ह याला गायब करून काय करेल मी, एक छेद शंभर यूज करेल. मग आता याला कसं सॉल्व्ह करायचं मित्रांनो बघा, हा शून्य हा शून्य कटला, त्यानंतर काय आलं एकशे पंचवीस गुणिले आठ, एकशे पंचवीस गुणिले आठचं उत्तर काय येते मित्रांनो हजार. समजलं का? एक्स गुणिला एकशे पंचवीस गुणिले आठचं उत्तर येते मित्रांनो हजार. आणि इथे छेदामध्ये काय उरले मित्रांनो दहा, म्हणजेच हा शून्य आणि हा शून्य कटला, म्हणजेच फायनली काय झालं मित्रांनो, हे खालचे दहा आणि हे शून्य जर कटले तर उरलं काय एक्स गुणिला शंभर. आणि हे पर्सेंटेजचं चिन्ह जसेच्या तसं द्यायचं विसरू नका मित्रांनो, हे पर्सेंटेजचं चिन्ह जसंच्या तसं. आता मी का बरं गायब निघले मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलंय, इथे पाच टक्क्यांनी वाढ, पाच टक्क्यांनी घट आणि अडीच टक्क्यांनी वाढ. तर बघा इथे ॲज it is शंभर टक्के आलं, समजलं का? ही पहिलीची किंमत एक्स होती याच्या शंभर टक्के, तर याचा अर्थ समजला का मित्रांनो, जर हे टक्के सुद्धा गायब केले ना तर इथे काय झाले एक छेद शंभर, तर हे शंभर हे शंभर कटले, म्हणजे नंतर सुद्धा एक्स जसाच्या तसाच राहिला. म्हणजेच काय झालं मित्रांनो, काहीही फरक पडला नाही. जर तुम्ही पंचवीस टक्क्यांनी जर एखाद्या गोष्टीची किंमत वाढवली, समजा एखादी वस्तू आहे हजार रुपयाची, त्याला तुम्ही पंचवीस टक्क्यांनी वाढवून टाकलं, किंवा शंभर रुपयाची वस्तू आहे त्याला तुम्ही एकशे पंचवीस रुपये केलं, तर काय होईल मित्रांनो, एकशे पंचवीस रुपये केल्यानंतर काय होईल, वीस टक्क्यांनी जी ती त्याची विक्री जी आहे ती कमी होईल, वीस टक्के विक्री कमी होईल, म्हणजे माल कमी विकला जाईल. पण तरीसुद्धा मित्रांनो तुम्हाला नो प्रॉफिट नो लॉस, समजलं का? म्हणजेच तेच अमाऊंट राहिली एक्स, तर समजलं का फरक नाही, समजलं का मित्रांनो?